Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. मित्रांनो, आज आहे नऊ जून, भारताच्या पहिल्या महिला I P S अधिकारी किरण बेदी यांचा जन्मदिन. किरण बेदी यांनी खूप संघर्षमय प्रवास केला. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात त्यांचा एक प्रेरणादायी विचार ऐकून करूया. किरण बेदी म्हणतात, अशक्य असं काहीच नसतं, सगळं शक्य असतं. कोणतंही लक्ष प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. काय मग मित्रांनो, कसा वाटला हा किरण बेदी यांचा विचार? त्यांनी हेच सुचवलं आहे की प्रयत्न केले तर कुठलीही गोष्ट अवघड नाही बरं का. चला तर मग या प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, dinvishesh या सत्रांतर्गत आपण जन्म, मृत्यू याचबरोबर इतिहासातील काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, त्याचबरोबर काही व्यक्तींचे शोधकार्य, त्यांनी लावलेले शोध अशी एकूण सगळीच माहिती सालाप्रमाणे जाणून घेत असतो. एकूणच काय, आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातील काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं नऊ जूनचं dinvishesh हे सत्र. आजच्याच दिवशी भारतातील पहिल्या I P S अधिकारी व पुदुच्चेरी येथील विद्यमान उपराज्यपाल किरण बेदी यांचा जन्म झाला. किरण बेदी या भारतातील पहिल्या I P S Akhil Bharatiya Indian police सर्व्हिससाठीच्या परीक्षेतून आलेल्या अधिकारी आहेत. मसुरी येथील राष्ट्रीय अकादमीमध्ये पोलीस ट्रेनिंगमध्ये ऐंशी पुरुष तुकडीतील त्या एकमेव महिला होत्या. त्यांचा जन्म अमृतसर, पंजाब या ठिकाणी झाला. आणि मित्रांनो, जर तुम्हाला किरण बेदी यांच्याविषयीची सविस्तर माहिती ऐकायचीच असेल तर तुम्ही आमच्या व्यक्तिविशेष या सत्रात त्यांची माहिती ऐकू शकता. चला तर मग यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट अभिनेत्री सोनम कपूर यांचा जन्म झाला. सोळाशे एकोणसाठ साली दादर येथील बलुची प्रमुख जीवन खान यांनी दारा शिकोह यांना फितुरीने औरंगजेब यांच्या हवाली केले.
सन एकोणीसशे सहा साली स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी लंडनला पलायन केलं होतं. आजच्याच दिवशी सोळाशे पासष्ट साली मिर्झा राजे जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात पुरंदरचा तह झाला. किल्ले पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खानाला माहीत होतं आणि त्यामुळेच दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला होता. दिलेर खानाची फौज फार मोठी होती, पण पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. हे सगळे शूर सैनिक घेऊन मुरारबाजी लढाईसाठी उभा होता आणि या युद्धात मुरारबाजीला मरण आलं. त्यावेळी शिवाजी महाराजांनी असं ठरवलं की आता मुघलांशी तह करायचा आणि त्यावेळी स्वतः महाराज जयसिंगाकडे गेले आणि याचवेळी मिर्झा राजे जयसिंग आणि शिवरायांमध्ये तह झाला. या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले आणि त्याखालचा चार लक्ष होणांचा मुलूख मुघलांना देण्याचं कबूल केलं. हा तह सोळाशे पासष्ट साली झाला. हाच तो पुरंदरचा तह. आणि याचवेळी शिवरायांनी आग्र्यास जाऊन बादशहाची भेट घ्यावी असं जयसिंगाने महाराजांना सांगून त्यांना सुरक्षिततेची हमी दिली. चला तर मग या पुरंदरच्या तहाच्या महत्त्वाच्या घटनेनंतर ऐकूया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सोळाशे शहाण्णव साली छत्रपती राजाराम महाराज व महाराणी ताराबाई यांना तामिळनाडूमधील जिंजीच्या किल्ल्यावर पुत्ररत्न झाले. त्यांनी आपल्या पुत्राचे नाव शिवाजी असे ठेवले. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे शहाऐंशी साली मुंबई येथे पहिला एड्सचा रुग्ण सापडला. एड्स म्हणजे acquired immunodeficiency syndrome. H I V विषाणूच्या संसर्गामुळे होणारी एक स्थिती आहे. यात माणसाची नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती निकामी बनते. एड्स हा रोग नाही, पण एक शारीरिक स्थिती आहे. एड्स झालेल्या माणसाला इतर संसर्गजन्य रोगांची सहज लागण होऊ शकते. एच आय व्ही रक्तातील रोगप्रतिकारक पेशी लिम्फोसाइटवर आक्रमण करतात. एड्स पीडितांच्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता हळूहळू कमी होत गेल्याने सर्दी खोकल्यासारखे तसेच क्षयरोगासारखे भयंकर रोग होणे देखील यामध्ये शक्य असते. त्यावर इलाज करणेही अवघड होते.
एच आय व्ही संसर्गापासून एड्स होईपर्यंत आठ ते दहा वर्षांपेक्षाही अधिक काळ लागू शकतो. एच आय व्हीने ग्रस्त व्यक्ती अनेक वर्षांपर्यंत काहीही लक्षणांशिवाय राहू शकतो. एच आय व्हीचा हा विषाणू पहिल्यांदा आफ्रिकेतील खास प्रजातीच्या माकडात सापडला आणि तेथूनच सगळ्या जगात पसरला असे मानले जाते. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये सुमारे पाच कोटी लोक एड्सचे बळी ठरले आहेत. अजूनही एड्सवर इलाज सापडला नसल्याने जगभरातील संशोधक त्यावर काम करत आहेत. चला तर मग यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन सतराशे साली दख्खनच्या स्वारीवर असताना मुघल बादशहा औरंगजेब यांनी सज्जनगडचा किल्ला जिंकला. अठराशे नव्वद साली मुंबई येथील गिरणी कामगारांची रविवारच्या दिवशी साप्ताहिक सुट्टीची मागणी मान्य करण्यात आली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चौसष्ट साली भारतातील दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी पंतप्रधान पदाचा कारभार याच दिवशी स्वीकारला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली रशियन बनावटीची सुखोई तीस ही लढाऊ विमाने भारतीय वायुदलात दाखल झाले. सन दोन हजार एक साली भारतीय टेनिस खेळाडू लिएंडर पेस आणि महेश भूपती यांनी फ्रेंच टेनिस स्पर्धेच्या दुहेरी पुरुष गटाचे विजेतेपद पटकावले. सन दोन हजार सहा साली अठरावी फुटबॉल विश्वकरंडक स्पर्धा जर्मनीच्या म्युनिक शहरात सुरू झाली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे बारा साली भारतीय हिंदी चित्रपट क्षेत्रातील प्रसिद्ध संगीतकार वसंत देसाई यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सतराशे एक्क्याऐंशी साली प्रसिद्ध ब्रिटिश सिव्हिल इंजिनियर आणि मेकॅनिकल इंजिनियर, रेल्वेचे जनक जॉर्ज स्टीव्हन्सन यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे नऊ साली भारतीय राज्य छत्तीसगडचे स्वातंत्र्य सेनानी व युनानी चिकित्सक व वैद्यविशारद लक्ष्मण प्रसाद दुबे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे तेरा साली प्रसिद्ध भारतीय स्वातंत्र्य सेनानी व राजकीय नेता चौधरी दिगंबर सिंह यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे एकतीस साली भारतीय राजकारणी व लेखिका तसंच ओडिसा राज्याच्या माजी मुख्यमंत्री नंदिनी सतपथी यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे तेहतीस साली सुप्रसिद्ध भारतीय कवी, कथाकार, कादंबरीकार, संस्मरणीय लेखक व समालोचक अजित शंकर चौधरी यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली भारतीय चित्रपट अभिनेत्री अमिषा पटेल यांचा जन्म झाला.
आजच्याच दिवशी सतराशे सोळा साली शूरवीर शीख योद्धा व खालसा सैन्यांचे सेनापती बंदा सिंह बहादूर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी अठराशे चौतीस साली ब्रिटिश ख्रिश्चन मिशनरी, विशेष बॅप्टिस्ट मंत्री, अनुवादक, समाजसुधारक आणि सांस्कृतिक मानववंशशास्त्रज्ञ विल्यम कॅरी यांचं निधन झालं. सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट निर्देशक राज खोसला यांचं निधन झालं. एकोणीसशे पंच्याण्णव साली पद्मविभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय स्वातंत्र्य सेनानी, शेतकरी नेता व भारतीय शेतकरी चळवळीचे जनक तसंच स्वतंत्र पक्षाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक एन जी रंगा यांचं निधन झालं. सन एकोणीसशे साली भारतीय आदिवासी जमातीचे प्रमुख व भारतीय स्वातंत्र्य सेनानी आणि धार्मिक नेता बिरसा मुंडा यांचं निधन झालं. सन एकोणीसशे एकतीस साली भारतीय स्वातंत्र्य सेनानी हरिकिशन सरहदी यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन दोन हजार अकरा साली भारतीय पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण हे पुरस्कार मिळवणारे तसंच भारतीय राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित भारतीय आंतरराष्ट्रीय पातळीचे चित्रकार व बॉम्बे प्रोग्रेसिव्ह आर्टिस्टचे या ग्रुपचे संस्थापक असणारे सदस्य एम एफ हुसेन यांचं आजच्याच दिवशी निधन झालं. तर मित्रांनो, हे होतं आजचं dinvishesh हे सत्र, म्हणजेच आजच्या दिवसाची विशेष गोष्ट. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. मित्रांनो, तुम्ही आम्हाला तुमचा ऑडिओ देखील फीडबॅकमध्ये पाठवू शकतात. तुम्हाला कोणते सत्र आवडत आहेत आणि त्याविषयीचं तुमचं मत काय, किंवा जर त्यामध्ये बदल करायचे असतील तर आम्हाला तुम्ही नक्की कळवा, आम्ही त्यानुसार बदल करू. तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र स्पॉटीफाय या म्युझिक ॲपवर देखील ऐकू शकतात. रेडिओ M P S C Guru या पॉडकास्ट अंतर्गत तुम्ही हे सत्र ऐकू शकतात. याचबरोबर आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र पाहू शकता. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात.